जाधव साहेब, शब्दच खुंटलेले आहेत अशी स्थिती आहे. अजितदादांबद्दल काय भावना आहेत, काय आठवतंय आपल्याला?
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा यांची अकाली एक्झिट ही धक्का देणारी आहे. विश्वास न बसणारी ही बातमी ऐकल्यानंतर खरोखरच मन सुन्न झालं.
हो, खरंय.
खरं तर म्हणजे याआधी ज्यावेळा आमचे मित्र विलासराव देशमुख घ्या, पतंगराव कदम घ्या, गोपीनाथ मुंडे घ्या, आर आर पाटील घ्या, त्या निधनानं महाराष्ट्राची हानी झालेलीच आहे.
होय
परंतु अजितदादांची एक्झिट ही फार लवकर झाली आणि मला असं वाटतं खरं तर हे विमान प्रवास, हेलिकॉप्टर प्रवास याचा हवाई वाहतूक प्राधिकरणानं काही अभ्यास केला पाहिजे, काही शहानिशा केला पाहिजे, कितपत तो सेफ आहे हे बघितलं पाहिजे असं मला वाटतं एक संपादक या नात्यात.
होय, खरंय, बरोबर आहे.
प्रसन्न खरं तर म्हणजे अजितदादांच्या, म्हणजे मी आपल्याला सांगतो की पवार कुटुंबियांचे आणि माझे संबंध फार जुने. म्हणजे मी एकोणीसशे सहासष्ट सदुसष्टला ज्यावेळा पुण्यात शिक्षणासाठी होतो, कायद्याच्या शिक्षणासाठी, त्यावेळी ज्येष्ठ नेते शरद पवार हे त्यावेळा युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते. तेव्हापासूनचा माझा त्यांचा परिचय, कुटुंबाचा परिचय, संबंध.
हो.
आणि अजितदादा हे तसे राजकारणात उशिरा आले, म्हणजे एकोणीसशे मला वाटतं एकोणीसशे एक्क्याण्णव ची लोकसभा लढवली आणि त्यापासून लोकप्रतिनिधी म्हणून राजकारणात आले.
हो,
आणि एक्क्याण्णव म्हणजे माझा त्यांचा संबंध हा एक्क्याण्णव पासून आला.
बरं,
तो मी एक बघितलं की अजितदादा म्हणजे हा माणूस म्हणजे त्याची कामाची पद्धत, काम, भाषा शैली, म्हणजे तो स्पष्ट स्वभाव, म्हणजे काम होणार तर होणार म्हणून लागणार आणि काम होणार नाही म्हटलं तर ते स्पष्ट तोंडावर सांगणार बरं का.
अगदी अगदी
म्हणजे इतर कुठल्याही नेत्यासारखं बघू करू असं कधीच त्यांनी सांगितलेलं नाही.
खरंय.
त्याचप्रमाणे ते वक्तशीर फार होते. म्हणजे मी त्यांचं बघितलं की सकाळी सहालाच उठून तयार वगैरे, आणि जे प्रशासनात त्यांनी एक घट्ट पकड त्यांनी ठेवली होती, कोणताही निर्णय असू दे त्वरित घेण्याची धमक त्यांच्यात होती. आणि एक मला त्यांचं कौतुक का वाटलं आणि मला जाणवलेली कुठली एक संपादक या नात्यानं, की म्हणजे जसं आपण मोठ्या वृक्षाच्या छायेत लहान रोपटं वाढू शकत नाही म्हणतो, पण शरद पवारांच्या सारख्या ज्येष्ठ नेत्याच्या छायेत राहून देखील त्यांनी आपल्या एक स्वतंत्र अशा कार्यशैलीने एक स्वतंत्र नेतृत्व निर्माण केलं.
होय, होय. हो. बरं.
हा. आणि त्यामुळं मला तर असं वाटतं की त्यांच्या या प्रदीर्घ राजकीय जीवनात आपल्या वैशिष्ट्यपूर्ण कार्यशैलीमुळे त्यांनी दादा हे नावच निर्माण केलं.
बरोबर आहे.
हा, दादा या नावानं ते ओळखू ओळखू जाऊ लागले.
हो.
मला म्हणजे आता त्यांचा मला कदाचित त्यानंतर त्यांचा कोल्हापूर दौरा झालाय किंवा नाही मला आठवत नाही.
हो.
पण माझ्या म्हणजे ते गेल्या वर्षी एको माझा एकोणनव्वद वर्ष एकोणऐंशी वर्ष झाली त्यावेळेला ते कार्यक्रम आले होते घरी भेटायला.
होय.
त्यानंतर आता सहस्रचंद्र दर्शन सोहळ्यासाठी ते अगतीपूर्वक आले, त्यांनी भरभरून गौरव केला.
हो.
आणि माझ्या कल्पनेप्रमाणे कोल्हापुरातला जाहीर असा सार्वजनिक कार्यक्रम तो त्यांचा शेवटचा असावा.
खरंय.
आणि का कालच मी म्हणजे मला माझे चिरंजीव योगेश यांनी फोन केला, मुंबईत ते होते, मुख्यमंत्र्यांनी दादांजवळ बसले होते आणि त्यांनी मला सांगितलं की म्हणजे दादांनी किती दिलखुलास गप्पा केल्या, म्हणजे कल्पनाही करवत नाही की दादा एवढे आकस्मिक जातील.
हो. हम्म.
तर फार मोठा हा धक्का आहे.
खरंय.
म्हणजे काय की पवार कुटुंबाचं एक नातं कोल्हापूरशी असं आहे की शरद पवारांच्या आई ह्या कोल्हापूरच्या, तर त्यामुळे एक वेगळा संबंध आहे.
होय.
हम्म.
म्हणजे आज या म्हणजे ही दादा आज आपल्यात नाहीये, सगळ्या या पुढारी परिवाराच्या वतीनं, जाधव कुटुंबाच्या वतीनं मी त्यांच्या दुःखात सहभागी आहे आणि मी त्यांना पुढारी परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
खरंय.
जाधव साहेब, आपण इतकी वर्ष त्यांचं राजकारण बघितलंय, म्हणजे तुम्ही म्हणालात एकोणीसशे एक्क्याण्णव पासून त्यांच्या संसदीय राजकारणाला ज्यावेळी खऱ्या अर्थाने सुरुवात झाली तेव्हापासून ते काही वर्ष सत्तेत राहून त्यांनी राजकारण केलं, काही काळ विरोधात राहून त्यांनी राजकारण केलं, वेळप्रसंगी स्वकीयांच्या विरोधात जायचीही त्यांनी तयारी दाखवलेली होती.
हो
त्यांच्या राजकारणाची तुमच्या पत्रकाराच्या नजरेतून तुम्हाला काय वैशिष्ट्ये जाणवतात?
हो मी मी सांगू इच्छितो की काय आहे की दादांची एक, मी जसं म्हटलं, एक धडाडीचा स्वभाव जो होता ना, तर त्यामुळं खरं म्हणजे शरद पवारांच्या छायेत ते तयार झाले, परंतु त्यांनी जो स्वतःच्या एक कार्यपद्धतीमुळे वेगळा ठसा उमटवला. तुम्ही जर बघितलं तर आज प्रत्येक ग्रामीण भागामध्ये किंवा शहरामध्ये दादांचा असा एक कार्यकर्त्यांचा मोठा गट निर्माण झालेला आहे,
हम्म.
फार मोठा गट निर्माण झालेला आहे. म्हणजे आज म्हणजे शरद पवारांच्या इतकंच मी म्हणेन की त्यांनी आपला गट निर्माण केलेला आहे.
बरोबर आहे.
मला प्रसन्न म्हणजे दादांचं एकच जाणवतं की म्हणजे त्यांची जी म्हणजे निर्णय घेण्याची क्षमता किंवा त्यांचा धडाडीचा स्वभाव आणि म्हणजे काम करण्याची जिद्द, लोक त्यांच्याकडे काय आणि ते लोकांना भेटायचे, म्हणजे कोण भेटले नाही तसं नाहीये, आणि भेटायचे, कामं करायची.
होय. हो. हम्म.
त्यामुळे आता तुम्ही बघताय की लोक केवढे भावना विवश झालेले आहेत.
खरं आहे.
म्हणजे महाराष्ट्राची फार मोठी हानी आहे आणि खरोखरच या म्हणजे मला मुद्दाम मी सांगू इच्छितो की या युतीनं म्हणजे तिघाही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रासाठी फार धडाडीचे निर्णय घेतलेले आहेत.
हो. होय.
आणि अजितदादा म्हणजे मला काय आहे की म्हणजे आता तुम्ही दाखवताय की म्हणजे सहासष्ट वर्ष झाली आणि सहा महिने सहा दिवस झालं म्हणजे, आणि आज त्यांचं बारामतीत आल्यानंतर म्हणजे बारामतीतच त्यांना शेवटचा श्वास त्यांनी घेतला.
हो. खरं आहे.
आणि तुम्ही दाखवलं म्हणजे की की त्यांचं घड्याळावरून त्यांची ओळख पटली.
होय होय.
म्हणजे खऱ्या अर्थानं ते घड्याळ त्यांना बहाल अशापैकी ते म्हणजे जणू हा निर्णय तो कोर्टाचा नियतीने तो निर्णय घेतलेला आहे असं वाटतं.
नियतीचा होता. खरं.
पण मला आज खरोखरच म्हणजे अगदी मनापासून दुःख होतं की दादा आपल्यात पाहिजे होते, असा उमदा नेता.
हो. अर्थात अर्थात.
आम्ही उलट त्यांना आशीर्वाद द्यायला पाहिजे होते, आम्ही म्हणा शरद पवार म्हणा, आणि ह्या जाण्यानं महाराष्ट्राची फार मोठी हानी झालेली आहे, न भरून येणारी हानी झालेली आहे.
खरं खरं. जाधव साहेब, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिली, भावना व्यक्त केल्या. मला हे विसरता येणार नाही, जो आपला कोल्हापुरातला मोठा सोहळा झाला होता त्यावेळी अजित पवारांनी केलेलं भाषण असेल, आपला pudhari news चॅनल जेव्हा लॉन्च झाला त्यावेळी सरकार पुढारीवर या कार्यक्रमामध्ये बहुधा एकमेव कार्यक्रम असेल की तिन्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकाच कार्यक्रमात आले होते आणि अजितदादांची ती प्रतिक्रिया सुद्धा आपण सारखी चालवतोय आपल्या चॅनलवर.
हो हो.
या सगळ्या आता फक्त आठवणी उरल्यात आपल्याकडे. धन्यवाद जाधव साहेब, आपण सविस्तर प्रतिक्रिया आणि भावना व्यक्त केल्या यासाठी.